प्रत्येक कामं ही वेळेवर करणं याला म्हणतात वक्तशीरपणा. आजचा आपला व्हिडिओ आहे वक्तशीरपणा म्हणजे काय किंवा आपल्या वेळेचं महत्त्व. वक्तशीरपणा वक्तशीरपणा कोणाच्या अंगी येतो? वक्तशीरपणा हा एक गुण आहे आणि तो गुण प्रत्येकाच्या अंगी असला पाहिजे, याचं खूप खूप महत्त्व आहे. आता वक्तशीरपणा म्हणजे काय? तर वक्तशीरपणा म्हणजे वेळेचं महत्त्व, आणि वेळेचं महत्त्व ज्याला असेल तोच वेळेवर काम करत असतो. म्हणजे वेळेवर वेळेवर आपली कामं करणं यालाच वक्तशीरपणा म्हणतात. तर जो व्यक्ती वक्तशीरपणा असेल तर तो आपली प्रत्येक कामं, अगदी छोट्यातले छोटं काम देखील तो वेळेवर पूर्ण करतो आणि त्याच्या कामाचं खूप अगदी घड्याळाच्या काट्यानुसार तो नियोजन करतो आणि त्याप्रमाणे तो कृती करत असतो. अगदी घड्याळाच्या काट्यानुसार तो चालत असतो. याला म्हणतात वक्तशीरपणा. पण वक्तशीरपणा इतका महत्त्वाचा आहे का? हो, तर वक्तशीरपणा खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण वेळेवर उठणे, वेळेवर झोपणे, वेळेवर कोणतेही काम करणे आणि वेळेवर जर कोणतेही काम आपण करत असेल तर आपल्याला म्हणजे एक माणसाच्या आयुष्यात कुठलीही एक प्रगती होण्यासाठी असेल किंवा कुठलंही यश संपादन करायचं असेल तर ते यश संपादन करण्यासाठी त्या माणसाजवळ वक्तशीरपणा असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण तो वेळच्या वेळी ती गोष्ट करेल, ते काम करेल तर तो त्याचं त्या त्या सवयीमुळे तो यशस्वी होईल त्या कामात. म्हणजे वेळेचं महत्त्व ज्याला समजलं तो कामामध्ये यशस्वी होतो. अजून एक महत्त्वाचं एक मी उदाहरण सांगते तुम्हाला. वक्तशीरपणा असणं का महत्त्वाचं? उदाहरण सांगते. जर एक बस चालक असेल म्हणजे ड्रायव्हर, आणि तो ड्रायव्हरच जर एक तास उशिराने आला तर काय होईल? त्याच्यामुळे इतर लोकांचं देखील नुकसान होईल. तो तर त्याचं नुकसान करूनच घेतो, पण त्याच्यासोबत इतरांचं देखील नुकसान होत असतं. जसं ड्रायव्हर उशिरा एक तास उशिरा झाला आणि त्या बसमध्ये चाळीस पन्नास लोक असतील तर तेवढ्या लोकांचा देखील एक एक तास हा उशिराने होतो. म्हणजे त्यांची कामं पेंडिंग होतात. कोणी ऑफिसला जातं, कोणी आपल्या कामावर जातं, कोणाला बँकेत जायचं असतं आणि मग त्या कामाला जात असताना त्यांच्यावर अवलंबून असणारे इतर लोकांची कामं होत नाही. मग त्या लोकांची कामं का नाही होत? कारण हेच एक तासाने उशिरा पोहोचले तर त्यांची ती वेळ गेलेली असते किंवा तो वेळ संपलेली असते किंवा ते काम पेंडिंग पडतं किंवा ते काम पुढच्या दिवशी ढकललं जातं. अशा अनेक गोष्टी घडतात. म्हणजे फक्त ड्रायव्हरच्या चुकीमुळे कितीतरी लोकांची कामं पेंडिंग होतात, किती कितीतरी लोकांची कामं थांबली जातात.
कितीतरी लोकांचं नुकसान होतं. काही लोकांचं असं असतं की अगदी शेवटची डेट असते आणि त्या दिवशी त्यांना ती ऑनलाईन जी प्रोसेस असते ती त्यावेळी करायची असते आणि नेमकं त्याच वेळी जर ते पोचले नाही तर ते त्यांचं काम होत नाही आणि याच्यामुळे त्यांची पूर्ण त्याही कामाची जीही कामाची संधी असेल, मग ती नोकरीची असू शकते कि किंवा आपल्या करिअरबद्दलची असू शकते, तर ती संधी ते गमावून बसू शकतात. म्हणजे एका ड्रायव्हरमुळे खूप लोकांचं नुकसान होऊ शकतं. यासाठी वक्तशीरपणा हा खूप महत्त्वाचा आहे. मग ते कोणीही असो, अगदी लहान मुले असो, मोठी माणसं असो, घरातल्या बायका असो, काम आपल्या रोजच्या कामाची एक रुटीन असली पाहिजे किंवा एक वेळ असली पाहिजे किंवा ते कामासाठी त्यांनी एक वेळेचं नियोजन करणं, त्यांच्या अंगी ते एक वक्तशीरपणा असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही सवय अगदी लहानपणापासून आपण मुलांना देखील लावायला हवी. का? कारण जर मुलं वेळेवर उठले नाही तर ते नेहमी त्यांना तीच सवय असणार आहे, वेळेवर उठायचं नाही, वेळेवर झोपायचं नाही, वेळेवर कुठली कामं करायची नाही. मग अशा सवयीमुळे मुलांना पुढे जाऊन त्या सवयी लागतात आणि मग झोपण्या उठण्याच्या सवयी तर ते ठीक आहे, आपल्या ऑफिसमुळे आपल्या जबाबदारीमुळे त्या बदलू शकतात, पण त्यांचा जो रोजच्या कामाचं असेल किंवा त्यांच्या करिअरच्या बद्दल असेल किंवा त्यांच्या अभ्यासाच्या बद्दल असेल, त्यात मात्र ते वक्तशीरपणा राहत नाही. त्यांच्या ह्या लहानपणापासून छोट्या छोट्या गोष्टी आपण लाडावतो, मुलांना दुर्लक्ष करतो, या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो, पण ह्या सवयी पुढे जाऊन मुलांचं खूप मोठं नुकसान करत असतात. बरेचसे पालक ठीक आहे लेट झोपायचं, लेट उठायचं, अशा अनेक गोष्टी, मग त्याच्यामुळे त्यांना वेळेचं भान राहत नाही किंवा त्या त्या वेळेला मग आपण ते ते काम केलं पाहिजे याची त्यांना जाणीव निर्माण होत नाही आणि मग त्यांचं रुटीन तेच होतं आणि तेच रुटीन झाल्याने त्यांना ती सवय लागते पुढे जाऊन आणि मग ते कोणतेही काम अगदी आज नाही उद्यावर करतात आणि असं उद्या उद्या करत त्यांचा आज हा येतच नाही, मग ते काम त्यांचं पेंडिंग पेंडिंग होतं. याच्यामुळे मुलांना आळस निर्माण होतो, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं किंवा आपल्या भविष्याचे अनेक असे निर्णय घेताना ते चुकीच्या पद्धतीने घेऊ शकतात. याच्यामुळे लहानपणापासून मुलांना सवय लावण्यासाठी आधी आपण महिलांनी, पालकांनी आधी आपण ही सवय लावणं खूप महत्त्वाचं आहे. मग या सवयीचा परिणाम ॲटोमॅटिक आपल्या मुलांवर होतो आणि वेळेचं महत्त्व त्यांना राहतं आणि मग एकंदरीत वक्तशीरपणा म्हणजे काय हे त्यांच्या लक्षात येतं. म्हणून नक्की वेळेचं महत्त्व ठेवा. वेळ ही खूप महत्त्वाची. बघा, जो यशस्वी माणूस आहे जीवनात, जो सक्सेस झालेला आहे, तो अंबानी जरी असेल पण त्याच्याही जवळ चोवीसच तास आहे आणि आपल्याही जवळ चोवीसच तास आहे, पण तो चोवीस तासात खूप असं कामं करू शकतो. पण आपण त्या चोवीस तासात फक्त आपल्या घरातील कामं उरकून अगदी स्वतःला वेळ द्यायला देखील आपल्याला वेळ नसतो.
त्या चोवीस तासात लोक किती काही काही गोष्टी करतात, पण त्या चोवीस तासात आपल्याला साधा स्वतःला वेळ देण्यासाठी वेळ शिल्लक राहत नाही. हे कशामुळे? कारण वेळेचं महत्त्व आपल्याला नाही, आपण वेळेचं नियोजन करत नाही, आपण वक्तशीरपणे वागत नाही किंवा वक्तशीरपणे आपण प्रत्येक कामाचं नियोजन करणं, त्या कामाला किती वेळ देणं, कामाच्या महत्त्वानुसार वेळ देणं, अशा अनेक गोष्टी. आणि बऱ्याचशा तिचं काहीही आपल्या जीवनात उपयोग नसतो अशी कामं, जसं टी व्ही बघणं, मोबाईल बघणं, या कामामध्ये आपण खूप खूप असा वेळ घालवतो. ही खूप चुकीची पद्धत आहे आणि चुकीची सवय आहे. तर ही सवय नक्की कमी करा. वेळेचं भान ठेवून त्या त्याप्रमाणे कामं करा आणि आपल्या ठरलेल्या रुटीनमध्ये कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे, कोणत्या गोष्टीला किती वेळ द्यावा, असं सगळं नियोजन करून आपण जर त्या त्या गोष्टी अगदी वेळेवर केल्या तर नक्कीच आपल्याला ही सवय लागेल आणि या सवयीमध्ये मुळे सगळ्या गोष्टी अगदी वेळेवर आपण करू शकतो. म्हणून वक्तशीरपणा का महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण आपल्या एका सवयीमुळे इतर आपल्यासोबत राहणारे इतर लोकांवरही खूप मोठा परिणाम होत असतो. म्हणून वेळेला महत्त्व द्या, वक्तशीरपणेला महत्त्व द्या. आपल्या कुटुंबातील व्यक्ती देखील आपल्याकडे बघून शिकत असतात, अनुकरण करत असतात. अगदी लहान मुलं सुद्धा खूप अनुकरणाने बऱ्याचशा अशा गोष्टी शिकत असतात. म्हणून प्रत्येकाने आपण आपल्या कामामध्ये वेळेचं महत्त्व ठेवा, वेळेनुसार कामं करायला घ्या, म्हणजे असं पेंडिंग न पडू देता ते काम त्याच वेळी करायची सवय घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.